Bhandara जिल्ह्यातील बीटीबी मार्केट विरोधात जिल्ह्यातील शेतकरी आणि भाजी व्यापारी यांनी Bhandara नगर परिषदेवर भव्य मोर्चा काढला आहे.
यावेळी नगरपंचायत मुख्याधिकारी यांना निवेदन देत चर्चा करण्यात आली. दिनांक 30 जुलै रोजी बीटीबी मार्केटची लीज समाप्त होत आहे. बीटीबी कंपनीला जागेची लीज वाढवून देऊ नये. मार्केटमधील व्यापाऱ्यांचे गाळे आहेत, त्याच व्यापाऱ्यांना देण्यात यावे. बीटीबी कंपनीवर शेतकरी आणि व्यापारी यांची फसवणूक केल्याप्रकरणी कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी मोर्चात रेड्याच्या पाठीवर नगर परिषद Bhandara, बीटीबी कंपनीसह विविध लोकप्रतिनिधी यांचे नाव लिहिण्यात आले होते.
आम्ही नगर परिषद भंडाऱ्यावरती जो रेडा तुमच्या शुद्ध शब्दामध्ये आहेत महोदय, आमच्याकडे गावरानी भाषेमध्ये त्याला हल्ल्या म्हणतात. हल्ल्याचा मोर्चा यासाठी नगर परिषदेवर आणलेला होता, कारण हल्ल्या हा रेडा हा जाड कातडीचा आहे. नगर परिषदेचा प्रशासन हा जाड कातडीचा आहे. त्याला मदत करणारा इथला भंडाऱ्याचा आमदार काय नाव रे, नरेंद्र भोंडेकर, या ठिकाणी बंधाऱ्याचा म्हणजे त्याचं नाव काय, कोणता बंधारा, चेतन बंधाऱ्यावरून ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे असा तुमचा बावणकर संजय कुंभलकर तत्कालीन नगरसेवक आणि नगराध्यक्ष, अशा माणसांनी आमच्या भंडाऱ्यामध्ये बीटीबी नावाची एक संस्था आणली. गेली 9 वर्ष त्यांनी आमच्याकडून शोषण केलं, आर्थिक शोषण झालं त्यांच्याकडून, आणि त्या विरोधामध्ये सातत्यानं आम्ही त्यांच्यासोबत पाठपुरावा केला. अवैध आणि नियमबाह्य वसुलीच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन होता. तो नियमबाह्य वसुली त्यांनी बंद केली आणि त्याच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झालेले आहेत का? आमचा मुद्दा असा होता की फौजदारी गुन्हे दाखल झाल्यानंतर 30 तारखेला, म्हणजे येणाऱ्या ह्या 30 तारखेला 30 जुलैला आमचा जो यांच्यासोबतचा म्हणजे बीटीबीचा आणि नगर परिषदेचा जो यांचा करारनामा झाला होता तो करारनामा संपत आहे. करारनामा संपल्यानंतर इथल्या आम्हाला जी माहिती मिळाली होती की नगर परिषदचा प्रशासन असं म्हणतो की 30 तारखेला आम्ही हा आमच्या ताब्यात घेतो आहोत. ताब्यात घेतल्यानंतर तुम्ही आम्हाला बाहेर काढणार आहात का, हा पहिला खरा प्रश्न होता. आणि म्हणून तो प्रश्न आम्ही विचारायला इथे आलो की 30च्या नंतर जी भाजी मंडी आहे, यांचं म्हणणं आहे की नगर परिषदची आहे, ती भाजी नगर परिषद बंडी भाजी नगर परिषदेची नाही आहे.
NTV news Marathi, Bhandara.